श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य प्रवेशद्वार उघडताच आपल्याला या गोष्टी दिसल्यास घरात आपल्या वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नेहमी वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवण्याचा सल्ला दिला जातो. या नियमांचे पालन केल्यास घरात सुखसमृद्धी येते. सर्वच लोक घरात आणि घराबाहेर कोणतीही नकारात्मक ऊर्जा येऊ नये यासाठी सर्वजण विविध उपाय करत असतात. असे मानले जाते की जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर तुमच्या कामात नेहमी अडथळे येतात आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही. कितीही मेहनत केली तरी हाती मनासारखा पैसा लागत नाही. घराच्या समृद्धीसाठी वास्तू योग्य असणे हे महत्त्वाचे आहे. हा वास्तुशास्त्रातील महत्त्वाचा नियम आहे. विशेषतः जेव्हा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर वस्तू व्यवस्थित ठेवल्या जात नाहीत तेव्हा जीवनात अनावश्यक समस्या निर्माण होऊ लागतात. दुसरीकडे जर काही गोष्टी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवल्या गेल्या असतील किंवा दरवाजा उघडताच काही नकारात्मक गोष्टी समोर दिसल्या तर त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो असे वास्तुशास्त्रात सांगण्यात येते. चला तर मग कोणत्या आहेत त्या गोष्टी? 1. कचऱ्याचा ढीग असणे. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर समोर कचऱ्याचा ढीग दिसत असेल तर ते नकारात्मकचे लक्षण मानले जाते. दरवाजा उघडताच समोर कचऱ्याचा ढीग दिसला तर तो नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. जर हा ढिगारा तुमच्या घरासमोर असेल तर तुम्ही घराबाहेर पडताच तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात. त्यामुळे तुमचे कोणत्याही कामात लक्ष लागत नाही आणि त्याचा परिणाम कामावर होतो आणि तुमचे कामही बिघडू लागते. त्यासाठी कचऱ्याचा ढीग असणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्या. दुसरा आहे काटेरी झाड. घरासमोर चुकूनही काटेरी झाडे लावू नका. जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारासमोर काटेरी झाडे लावली तर लोकांना मानसिक ताण येऊ शकतो. यामुळे घरात तणावाचे वातावरण तयार होऊ शकते. तुमच्या घरासमोर अशी काही झाडे उगवत असतील तर ती लगेच काढून टाकावीत, जेणेकरून दार उघडताच तुमची नजर त्यावर पडू नये. त्यामुळे काटेरी झाडे असणे शुभ मानले जात नाही. वास्तुशास्त्र सांगते की काटेरी झाडे दिसली तर ती तुम्ही लगेच काढून टाकावीत.
तिसरा आहे नाली असणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा उघडताच समोर मोठी नाली दिसत असेल तर ते तुमच्या घरासाठी वास्तुदोष निर्माण करू शकते. तुमच्या आयुष्यासाठी नकारात्मक चिन्हे आहेत आणि तुमचे पैसे विनाकारण काही ठिकाणी खर्च होऊ शकतील. असे मानले जाते की वाहणारी नाली आर्थिक नुकसान दर्शविते आणि तुमचे पैसे विनाकारण बऱ्याच ठिकाणी खर्च होऊ लागतात. त्यामुळे घर घेताना या गोष्टीचा तुम्ही नक्की विचार करा. घरासमोर मोठा रोड असणे. जर तुमच्या घरासमोर क्रॉस रोड असेल तर तुमचे मन कोणत्याही कामात गुंतलेले नाही. अशा स्थितीत तुम्हाला कामावर लक्ष केंद्रित करण्याचा आणि तुमचे मन योग्य दिशेने ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात दिला जातो. त्यामुळे घरासमोर मोठे क्रॉस रोड असणे हे लहान मुलांच्या दृष्टिकोनातून देखील योग्य नाही. त्यामुळे घर घेताना तुम्ही या गोष्टींचा नक्की नक्की विचार करा. घरासमोर मोठे झाड असणे. घरासमोर मोठे झाड असेल तर ते तुमच्या आयुष्यासाठी नकारात्मक मानले जाते. घराच्या प्रमुखासाठी ते चांगले मानले जात नाही, कारण त्यातून बाहेर पडणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या डोक्यावर परिणाम करते. शक्य असल्यास मुख्य प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड लावू नका, जे ऊर्जेसाठी अडथळा ठरू शकते. तुम्ही नवीन घर घेत असाल तर अशी परिस्थिती टाळण्यासाठी हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. मुख्य दरवाजा हा प्रकारही मुलांसाठी चांगला मानला जात नाही आणि त्यांच्या प्रगतीमध्ये सतत अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे घर घेताना किंवा घर बांधल्यावर घरासमोर कोणतीही झाडे लावू नका. घराच्या आतमध्ये तुम्ही छोटी छोटी झाडी लावू शकता. घरासमोर मोठा खांब असणे. जर तुमच्या घरासमोर एखादा मोठा खांब असेल तर तो तुमच्या घरात येणारा सूर्यप्रकाश रोखत असतो. हा वास्तूनुसार अशुभ मानला जातो. या प्रकारचा वास्तुदोष आपल्या घरातील महिलांच्या आरोग्यासाठी चांगला नसतो आणि अशा घरातील महिलांचे आरोग्य विनाकारण खराब राहते. महिला सतत आजारी पडण्याचे प्रमाण वाढते. त्यामुळे अशा ठिकाणी घर घेणे टाळण्याचा प्रयत्न करा. आज आपण घरासमोर दार उघडताच या गोष्टी दिसल्या तर आपल्या घरात कोणते वास्तुदोष निर्माण होऊ शकतात हे आपण पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.